नमस्कार, Abhyas Ganitacha या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण दशांश अपूर्णांकाची बेरीज वजाबाकी या भागाचा अभ्यास याच्या अगोदर केलेला आहे. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही बेरीज आणि वजाबाकी यावर आधारित व्हिडिओ पाहू शकता. या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दशांश अपूर्णांकाचा गुणाकार कसा करायचा तो पाहणार आहोत. पहा, दशांश अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी करण्यासाठी आपण एकाच नियमाचा वापर केला आणि गुणाकारामध्ये मात्र आपल्याला थोडासा त्यामध्ये बदल करायचा आहे. तर दशांशाचा गुणाकार नेमका कसा करायचा तो आपण या ठिकाणी पाहणार आहोत. उदाहरण आहे सात दशांश चिन्ह तीन दोन गुणिले पाच दशांश चिन्ह चार. या दोन संख्यांचा गुणाकार आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. तर सुरुवातीला काय करायचं पहा, पहिली जी संख्या आहे पहिली संख्या जशास तशी लिहून घ्यायची. पहिली संख्या काय आहे सात दशांश चिन्ह तीन दोन. त्यानंतर त्याला कशानं गुणायचंय तर त्याला आपण पाच दशांश चार न गुणणार आहोत, म्हणून या ठिकाणी गुणिले पाच दशांश चिन्ह चार लिहून घेतला. आता आपण काय करणार आहोत, जसं नेहमी गुणाकार करतो त्याच पद्धतीने आपण या ठिकाणी गुणाकार करून घेणार आहोत. आणि राहिला प्रश्न दशांश चिन्हाचा, त्या दशांश चिन्हाचा विचार आपण उत्तरामध्ये शेवटी करणार आहोत. मग गुणाकार कसा करायचा आहे तर सुरुवातीला आपण चार ने गुणूया, त्यानंतर पाच न गुणाकार करायचा आहे. चार ने दोन ला गुणलं, चार दोन्ही आठ आले. त्यानंतर चारचा पाढा तीन पर्यंत म्हणा, चारी त्रिकम बारा, बाराला दोन लिहिलं, हातचा एक आला. आता आपण चारचा आणि सातचा गुणाकार करूया. चार सत्ते अठ्ठावीस आणि त्यामध्ये हातचा जर एक मिळवला तर या ठिकाणी एकोणतीस येतील. पहा, जसा आपण गुणाकार अगोदर करत होतो त्याच पद्धतीचा हा गुणाकार आहे. त्यानंतर आपल्याला पाच न गुणायचे, पाच न गुणण्या अगोदर या ठिकाणी शून्य देऊन घेऊया, नंतर पाच न गुणाकार करा. पाचचा पाढा दोन पर्यंत म्हटला, पाच दोन्ही दहा, दहाला शून्य, हातचा एक आला. त्यानंतर पाचचा आणि तीनचा गुणाकार करून घ्या, पाच त्रिक पंधरा, हातचा एक होता, पंधरा आणि हातचा एक सोळाला सहा, हातचा एक आला. त्यानंतर पाच आणि सात यांचा गुणाकार, पाच सत्ते पस्तीस आणि त्यामध्ये हातचा एक मिळवला तर या ठिकाणी छत्तीस येतील. यांची बेरीज करून घ्यायचं, आठ दोन नऊ मध्ये सहा मिळवलं पंधरा, पंधराला पाच, हातचा एक आला, सहा आणि दोन आठ, आठ आणि एक नऊ आणि शेवटी या ठिकाणी तीनला तीन लिहून घेतलं.
गुणाकार तर झाला आपला. आता राहिला प्रश्न दशांश चिन्ह कोठे द्यायचा, तर गुणाकारामध्ये काय करायचं, ज्या संख्यांचा आपण गुणाकार करतोय त्याच्यामध्ये दशांश चिन्हाच्या उजवीकडे किती अंक आहेत ते अंक मोजून घ्यायचे. या ठिकाणी दशांश चिन्हाच्या उजवीकडे दोन अंक आहेत आणि या ठिकाणी दशांश चिन्हाच्या उजवीकडे एक अंक आहे. एकूण किती अंक झाले, सुरुवातीचे दोन आणि त्यानंतरचा एक, एकूण तीन अंक झाले. मग आपण काय करायचं, उत्तरामध्ये तीन अंक सोडून दशांश चिन्ह द्यायचं. ते अंक मोजत असते वेळेस उजवीकडून मोजायचं. एक, दोन आणि तीन अंक सोडून दशांश दिला तर आपलं उत्तर काय आलेलं आहे, एकोणचाळीस दशांश चिन्ह पाच दोन आठ. ठीक आहे. आता या उदाहरणामध्ये काय झालं, पहिल्या संख्येमध्येही दशांश चिन्ह होता आणि दुसऱ्या संख्येमध्ये सुद्धा दशांश चिन्ह होता. आता आपण काय करूया, या ठिकाणी थोडासा बदल करून उदाहरण घेऊयात. समजा पहिल्या संख्येमध्ये दशांश चिन्ह आहे एक्क्याऐंशी दशांश चिन्ह नऊ आणि जी दुसरी संख्या आहे त्यामध्ये दशांश चिन्ह नाही. समजा या ठिकाणी आपण संख्या घेतली त्रेपन्न. अशा वेळेस काय करायचं, अगोदरच्या उदाहरणामध्ये आपण काय केलं होतं, सुरुवातीला पहिली संख्या लिहून घेतली एक्क्याऐंशी दशांश चिन्ह नऊ. त्यानंतर काय करायला, कशानं गुणायचे, त्रेपन्न न गुणायचे, त्रेपन्न लिहून घेतलं. आता या ठिकाणी गुणाकार करत असतेवेळी सुरुवातीला तीन न गुणूया, त्यानंतर पाच न गुणूया. तीनचा गुणाकार नऊ सोबत, तीन नवे सत्तावीसला सात, हातचे दोन आले, तीन एक तीन आणि हातचे दोन पाच, त्यानंतर तीनचा आणि आठचा गुणाकार तीन आठ चोवीस. ठीक आहे. हे केल्यानंतर आपण पाच न गुणणार आहोत. अगोदर या ठिकाणी शून्य देऊन घेऊया. पाच नवे पंचेचाळीसला पाच, हातचे चार आले, पाच एक पाच, पाच आणि हातचे चार नऊ झाले. आता आपल्याला पाचचा आणि आठचा गुणाकार करायचा आहे. पंचाठ चाळीस, हातचा यामध्ये नाही म्हणून चाळीसला चाळीस लिहून घेतलं. पहा, पाढा अगदी अचूक म्हणणं गरजेचे, पाढा जर चूक झाला तर आपलं गुणाकार सुद्धा चुकीचे येणार आहे, त्यामुळे पाढे पाठांतर असणं गरजेचं आहे. त्यानंतर आपण इथे लिहिलं सात, पाच आणि पाच दहाला शून्य, हातचा एक, नऊ आणि हातचा एक दहा, दहा मध्ये चार मिळवलं चौदा, चौदाला चार, हातचा एक आला, दोन आणि एक तीन झाले आणि इथं चारला चार. आता या उदाहरणामध्ये काय झालं, दशांश चिन्हाच्या उजवीकडे एकच अंक आहे, या ठिकाणी दशांश चिन्ह दिलाच नाही. मग आपण काय करायचंय, एक अंक दशांश चिन्हाच्या उजवीकडे आहे त्यामुळे एक अंक सोडून आपण दशांश चिन्ह देऊन घेऊया. उजवीकडून एक अंक सोडला, दशांश चिन्ह दिलं तर आपलं उत्तर काय आलेलं आहे, चार हजार तीनशे चाळीस दशांश चिन्ह सात. अशा पद्धतीने आपण संख्या जरी मोठी असली तरी याच पद्धतीने आपल्याला गुणाकार करायचे आणि आपल्याला उत्तर शोधायचे. या प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.